नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, हे बेलफळं आहेत, लाडूसारखी दिसतात आहे ती. ह्या बेलफळाचे सरबत पिण्याचे फायदे भरपूर असतात. उन्हाळ्यामध्ये शरीराचे तापमान कमी करण्यात तर फायदा होतो, पचनसंस्था मजबूत होते, प्रतिकारशक्ती वाढते, रक्तातील साखरेची पातळी पण नियंत्रित राहते. पण ते गुळाचं सरबत केलं तर रक्ताची साखळी म्हणजे पातळी असते ती नियंत्रित राहण्यास फायदा होतो. ह्याचा श्वसनाच्या आजारावर पण फायदेशीर आहे, भरपूर याचे फायदे आहेत. तर ह्याचं मी आपणा सरबत बनवून दाखवते. मी याचं सरबत बनवून पिते, पण मी व्हिडिओ केलेला नाही, गेल्या वर्षी पण पियालेला. हे आता मी गावावरून आणले, ज्यावेळेला मी इथे विकत घेते ते थोडे मोठे असतात. हे गावावरून केसरकरांच्या बागेतले मी हे बेलफळ आणलेले आहेत. आता हे तोडायचे असतात, कडक असतात. मी कोयत्याने तोडते किंवा आपटलं तरी फुटलं जातं, पण आता हे मी कोयत्याने तोडून तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं मी तोडलं, कोयत्याने तोडलं. ह्याचा जो गर असतो ना, हा तुम्ही नुसता खायला गेला तर याला चव नाही लागत, पण ह्याचं सरबत करून खाल्लं तर चांगलं लागतं. ह्याचा जो आतला जो हे आपला हा गर असतो तो घ्यायचा. आपण कवडचं बाजारात मिळतं ना, तशाच प्रकारे हे आतमधलं असतं. हे बघा, ह्याला जो चिकटपणा असतो, ह्याला जी हे असते, हेच खरं फायदेशीर आहे. आता हा मी गर काढून घेते. हे बघा, असा हा गर आपण या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि पाण्यामध्ये हे थोडा वेळ भिजत ठेवायचं. थोडंसं मी कोमट पाणी घालते, तुम्ही नॉर्मल पाणी घातलं तरी चालेल. आता हे अशा प्रकारे हा गर काढून घ्यायचा. हे बघा, मस्त असा गर निघतो. आता हे मी सर्व बाकीचे असेच फोडून हे मी सरबत बनवून ठेवणार, जेणेकरून मला पाहिजे तेव्हा आपण पिऊ शकतो. आता हे मी सर्व गर काढून घेते बाकीच्या या बेलफळामधले. हे सर्व बेलफळामधले मी बाकीचे असे फोडून गर काढून घेते. हे बघा, आपण आता ह्या कवटामधला सर्व गर काढला. आपण आता हे कोमट पाण्यामध्ये मी ठेवलं आहे आणि असं एकदम असं हाताने कुस्करून कुस्करून घ्यायचं आहे. बघा, सर्व कवट्याचं आपण गर काढून घेतलं आहे. आणि नंतर हे चाळणी, ह्याच्यामध्ये बिया भरपूर आहेत आणि हा चोथा आपल्याला अजिबात घ्यायचा नाही, व्यवस्थित असं मग नंतर चाळणीमध्ये गाळून घ्यायचं. आता मी हे सगळं कुस्करून कुस्करून घेते. आणि हो, हे मिक्सरला फिरवू नका, नाहीतर त्या बिया वाटल्या जाऊन त्याचा कडवटपणा येणार सरबतला. त्याच्यामुळे हातानेच कुस्करून घ्या. हाताने कुस्करल्यामुळे बिया अशा तुटल्या जात नाही, त्यामुळे हातानेच हे करून घ्यायचं.
बिया वाटल्या गेल्या नाही पाहिजे, नाहीतर तुमचं सरबत कडू होणार. अशा प्रकारे आता हे मी करून घेते. हे बघा आता हा मस्तपैकी असा जाड बघा एकदम मधासारखा असा हा गर आपला निघाला आहे. आता आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे. डबल टिबल गाळणं होणारच आहे, गूळ घालून परत गाळणं होणार आहे. आता परत त्याचं गाळून घ्यायचं. व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, म्हणजे हे जे असणार ना ती पण असं निघून जाणार, खाली जी पावडरसारखं बनून निघून जाणार. आता हे मी व्यवस्थित असं गाळून घेते. तर बघा आता आपण गाळून घेतलं. परत हा जो चोथा आहे ना याच्यात थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा गाळून घ्यायचं. आता मी पुन्हा एकदा करते. हे बघा पुन्हा एकदा आपण केलं आहे. बघा किती जाड असतं ते, असं एकदा गाळून होत नाही, एक दोन वेळा असं करावंच लागतं, तेव्हा ते आपल्याला चांगला असा रस मिळून जातो. आता हे मी करून घेते. हे बघा असं हे मी जे गाळणं आहे ना ही प्रक्रिया मी पाणी घालून करतात ती 3 वेळा केली, त्यामुळे बघा छान असं आपल्याला पूर्ण रस मिळाला. बघा फक्त असं बिया राहिले आणि थोडेसे कडक कडक असतात ते कण राहिले, म्हणून मिक्सरमध्ये वाटायचं नाही, असं करून घ्यायचं. हे बघा किती मस्त असं आपण हा रस गाळून घेतला आहे. बघा किती जाड असा रस झाला आहे आणि अजून गूळ घातल्यावर अजून तो जाड होतो. आता हे आपल्याला हे मी संदर्भ मीठ घेतलं आहे, साधं मीठ पण तुम्ही घेतला, मी चवीनुसार हे मीठ घेतलेलं आहे. हे भाजलेले जिरा पावडर घेतलेलं आहे, तुम्ही यामध्ये चाट मसाला पण वापरू शकता. आणि लवंग आणि दालचिनीची मी पावडर केलेली नाही आहे, ते मी असंच हे करताना गरम करताना घालणार आहे. आणि ह्यामध्ये गूळ घालून बघा, गूळ घालून केलं तर आपल्याला ते व्यवस्थित असं साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी हे सरबत पियायला चांगलं. साखर घालून नाही बनवायचं, मग गूळ घालून बनवायचं. आता हे सर्व गूळ ह्यामध्ये मी मला जेवढं लागेल, मला माहिती आहे जेवढं लागणार आहे त्या अंदाजे मी हे गूळ घेतलेलं आहे. आता हे सर्व गूळ मी ह्यामध्ये विरघळून घेते आणि पुन्हा आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. आता हे पहिलं सगळं विरघळून घेऊया. हे बघा आता आपण हे ह्यामध्ये गूळ असं विरघळून घेतलं आहे, तर आपण हे गाळून घेऊया. हे बघा छान असं आपण आता हे गाळून घेतलं आहे. जे काही कण असतील ना ते चाळणीवर राहून जातात. आता आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर बाटलीत भरून हवं तेव्हा सरबत करायचं. आणि हे आता ह्यामध्ये मी लवंग आणि हे जी दालचिनी आहे ना मी अख्खी टाकून मग गरम करून घेते. तुम्हाला पावडर करून घालायची असेल तरी पण घालू शकता.
हे बघा, आता आपण हे कढईमध्ये गरम करायला घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी घेताना परत आपली जी पिठाची गाळण आहे ना त्याच्यामधून गाळून घेतलं, म्हणजे जेणे अजून काही चरचरीतपणा असेल तो सगळा गाळला जाईल. तुम्ही व्हिडिओ केला नाही, गाळून घेतलं आहे बघा. त्यामुळे ह्यामध्ये काही असे चरचरीत कर नाही. तुम्हाला ह्यामध्ये चाट मसाला वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता, पुदिना पावडर वापरायची असेल तरी तुम्ही वापरू शकता. हे सरबत छानच होतं आणि बघा हे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. आपण काय काय छान छान असे सरबत पितो, तर अशा प्रकारचं पण सरबत पिऊन बघा, जेणेकरून आपल्या पोटाच्या विकारासाठी हे बेलफळाचं सरबत खूप फायदेशीर आहे. ते मला गेल्या वर्षी मिळालेलं होतं, ते गुलाबी कलरचं होतं आतून गर. आता हा मी गावावरून आणलेला, ते आतमधला गर पिवळा होता, त्यामुळे आतमध्ये काही गरामध्ये असे कलर वेगवेगळे असतात. आता हे मी व्यवस्थित असं अजून थोडं जवळजवळ 10-15 मिनटं ह्याला गरम करून घेते आणि गरम करून झाल्यावर थंड झाल्यावर आपल्याला ते बॉटलमध्ये भरून ठेवायचं. जसं मी आवळ्याचा ज्यूस केलेला ना त्याच प्रकारे हे बेलफळाचं सरबत आहे. चला आता आपण हे व्यवस्थित अजून थोडा वेळ गरम करून घेऊया. हे बघा, छान अशी उकळी आलेली. हे बारीक केला गॅस मग आणि आता परत अशी उकळी करून परत बारीक करायचा. अशा प्रकारे मी हे 15 मिनटाच्या वरती असं करून घेणार आहे. हे बघा, छान अशी उकळी येते. उकळी आली की परत बारीक करायचा, बाहेर ओतू द्यायचं नाही आणि परत असं बारीक करून 15 मिनटं व्यवस्थित असं गरम करून, जे व्यवस्थित असं जाड पाकसारखं होतं ना, मग आपण ग्लासामध्ये 1-2 चमच टाकले आणि त्यावरती पाणी घातलं की आपलं सरबत तयार. अशा प्रकारे हे मी करून घेते आता. हे बघा, आता 20 मिनटं होऊन गेले आणि आपलं हे कमी पण झालं आहे. आणि आता आपण असं जर बघितलं आणि फसकन जरा येत नाही ना तरच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. आणि काय माहिती आहे, थंड झाल्यावर अजून ते सुकलं जातं, म्हणजे जाड होतं असं, जास्त पातळ असं राहत नाही, थोडंसं जाड होतं. आणि एकदम आपल्याला जाड असं करून घ्यायचं नाही आहे, व्यवस्थित झालेलं आहे. आता हे मी गॅस बंद करून घेते. आपलं एवढं होतं ते एवढं आटलं गेलं आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेतला आहे आणि आता थंड झाल्यावर आपण सरबत करून बघूया. हे बघा, मस्त असं थंड आपलं हे बघा एकदम मधासारखं असं आपलं हे बेलफळाचं सरबत तयार झालं आहे. आणि हे काचेच्या बाटलीमध्ये मी भरून ठेवते, पण त्याआधी मी आपल्याला ग्लासामध्ये कसं सरबत करायचं ते दाखवते. हे बघा, यामध्ये आता आपल्याला बेलफळाचं हे बघा इतकं ओतून घेतलंय.
हे बघा, बर्फ घालायची असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल, कारण बर्फ पण गरमच आहे. पण गपचूप आता गरम होतं आहे तर गपचूप आपलं कधीतरी बर्फ घालून सरबत प्यायचा. आता ह्यामध्ये साधं पाणी घाला किंवा थंड पाणी घाला, कधीतरी आपलं थंड गपचूप असं आपण पिऊन घ्यायचं. बघा कलर पण किती छान आला सरबतला. हे बघा, यामध्ये पुदिना पण सजावटीसाठी आपला पुदिना किंवा तुम्हाला पियायचं झालं तर पुदिन्याची पावडर पण ह्यामध्ये वापरू शकता, सब्जाचं बी पण वापरू शकता. हे बघा, छान असं आपलं बेलफळाचं सरबत तयार झालेलं आरोग्यदायी, उन्हाळ्यात शरीराचे तापमान कमी करण्यास ह्याचा वापर होतो. त्यामुळे नक्की आपण अशा प्रकारे जर बाजारात तुम्हाला बेलफळं मिळाली तर नक्की अशा प्रकारे सरबत प्या. मी तर दरवर्षी करून पिते उन्हाळ्यामध्ये. दरवर्षी, गेल्या वर्षी गुलाबी कलरचं होतं, हे गावावरून आणलं त्यामुळे हे येलो कलरचं मिळालं आणि खूप छान लागतं. बर्फ टाकून नाही प्यायलं तरी चालेल, पण गपचूप कधीतरी बर्फ टाकून प्यायलं तरी चालतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही सब्जाचा बी पण वापर करू शकता. अशा प्रकारे नक्की आपण बेलफळाचे सरबत बनवा, आपल्या तब्येतीसाठी हे खूप आरोग्यदायी आहे. नक्की अशा प्रकारे आपण बनवा. हे बघा मंडळी, छान असं आपलं बेलफळाचं सरबत तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. हे बघा, अशा प्रकारे ह्या मी काचेच्या बॉटलमध्ये ठेवते. प्लास्टिकची तुमच्याकडे असेल तरी चालेल, पण मी काचेच्या बॉटलचा वापर करते. आपण जर कोणते पदार्थ किंवा आपण काय आणलं तर अशा काचेच्या बॉटल आपल्याकडे असतात, त्यामुळे काचेच्या बॉटलमध्ये. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये असं करून ह्या माझ्या 2 बाटल्या या उन्हाळ्यापर्यंत हे सरबत मला होऊन जातं. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर हे 4 महिने सरबत आपल्याला व्यवस्थित पुरतं. तर हे बघा, अशा प्रकारे नक्की करा.